नमस्कार मित्रांनो, आज बनवते मस्तपैकी मटण, झणझणीत मटण बनवते. मटण आणलंय. मटणामध्ये आहे ना सगळे प्रकारचं म्हणजे मुलांच्या आवडीचेच पीस आहेत. कलेजी आहे, नळी लेकीला खूप आवडते तर नळीसुद्धा आणली, लेकासाठी चॉप आणलेले आहेत आणि असं सगळं मिक्स मटण घेतलेलं आहे. साहित्य घेतलंय, एक वाटी वाळवलेला कांदा घेतलाय. हा कांदा आहे ना एक वाटी घेतलाय, पण हा तेलामध्ये टाकल्यानंतर जवळजवळ दीड ते पावणे दोन वाटी होतो. एक वाटी सुकं खोबरं घेतलंय, इकडे घेतली ते लसूण टेचून घेतले, मिरची आणि अद्रक टेचून घेतले, मीठ घेतलंय, घरगुती मसाला, काश्मीरी मिरची पावडर आणि हळद घेतले. इकडे घेतलंय गरम मसाल्यामध्ये तेजपत्ता, जावित्री, चक्री फूल, एक दालचिनीचा तुकडा, एक मोठी वेलची. ह्या माझ्या घरच्या मिरी आहेत, आईने दिल्या होत्या, वापरायच्याच राहिल्या, विसरून गेली मी. ह्या घरच्या मिरी आहेत, ह्या वर्षी पहिल्यांदाच आल्यात. मी दाखवलं होतं एका व्हिडिओमध्ये आमच्या गावी. आणि इकडे लवंग घेतली, एक हिरवी वेलची घेतली. हा जो वाळवलेला कांदा आहे ना हा मी तेलात भाजून घेतलाय, भाजून हा बारीक करून घेतलाय, बघू शकताय. आणि सुकं खोबरं घेतलंय, ते सुकं खोबरं भाजून न पाणी टाकता बनवलेलं आहे. आमच्याकडे ना महाबळेश्वरी पद्धतीमध्ये हे खोबरं आणि कांदा एकत्र मिक्स केला ना की त्याचा एक छान मसाला तयार होतो आणि त्याच्यामध्ये हे मसाले मिक्स करून एक महिनाभर किंवा सहा महिने तरी हा मसाला छान वापरला जातो आणि हा काय फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नसते. तर मी नक्की ती रेसिपी पण तुमच्याबरोबर शेअर करेन. तर मी आज हे सगळं तयार करून घेतलेलं आहे. हे जे मटण घेतलंय ना ह्याच्यामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट टाकते. अगोदर एक चमचा लसूण टेचलेली टाकते, लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकते. पेस्ट नाही टेचलेला आहे, लसूण नाही, मिरची आणि अद्रकची अद्रक जे टेचलं होतं ते टाकले. चवीनुसार मीठ टाकते. कांदा जो भाजून घेतला होता ना तो एक चमचा ह्याच्यामध्ये टाकते मी. आणि खोबरं जे घेतलंय ना ते सुद्धा मी ह्याच्यामध्ये थोडंसं खोबरं टाकणार आहे. मी एक छोटासा डब्बा दही घेतलाय, ते दही सुद्धा याच्यामध्ये टाकते. मगाशी दाखवताना राहिलं होतं. आणि आता आहे ना हे हाताने छान मिक्स करून घेणार आहे. सुके मसाले जे घेतले होते ना ते सुद्धा मी याच्यामध्ये टाकून घेते थोडे थोडे, म्हणजे हे सगळे टाकलेत मी. थोडंसं तेल टाकते.
आणि हे छान मिक्स करून झालेलं आहे. एक दहा मिनिटं मी बाजूला ठेवते. आज आम्ही ना वडे बनवणार आहोत. दहा मिनिटं झालेली आहेत. किती छान कलर तयार झालाय बघा. आज माझा लेक शूट करतोय बरं का. थोडंसं तेल टाकते कारण मी अगोदर तेल टाकलं होतं मॅरिनेशन करताना. लसूणची पेस्ट केली होती ना, ती टाकतेय. आलं आणि मिरची टेचलं होतं तेही टाकते. तेल थंडच होतं तर मी टाकलं होतं. काय झालं, मी तेल टाकलं ना त्या तेलाच्या भांड्यावर थोडंसं पाणी पडलं होतं, त्याच्यामुळे तेल थोडंसं तडतडलं पहिलं. तेलामध्ये थोडी काश्मीरी मिरची पावडर टाकते. काश्मीरी मिरची पावडर थोडीशी तेलामध्ये फ्राय करून घेते. आणि जो मी म्हटलं होतं ना मगाशी मसाला बनवला होता, कांदा आणि खोबरं, ते मी एकत्र करून घेतलंय आणि आता ते टाकते मी याच्यामध्ये. खोबऱ्याचं छान तेल आलेलं आहे आणि मसाल्यामध्ये म्हणजे मॅरिनेट करताना सुद्धा मी तेल टाकलं होतं, म्हणून मी आज कमी तेल टाकलंय. आणि आता हा छान मसाला मी फ्राय करून घेते अगोदर. आता जे मटण घेतलं होतं ना ते मटण टाकते. जे खडे मसाले घेतले होते ना ते मसाले टाकते. अगोदर तेलात टाकायचे होते पण गडबडीमध्ये राहून गेले. आता ह्याच्यात हे छान फ्राय करून घेते अगोदर. मसाला छान फ्राय झालाय. आता जे मटण घेतलं होतं ना ते मटण टाकते. मटण सगळं व्यवस्थित टाकून घेते, मसाले वगैरे. फुल गॅस करून हे छान फ्राय करून घेते अगोदर. किती म्हटलं ना तरी आपण तिखट खाणारी माणसं, मुळमुळीत खाणं जमत नाही, त्याच्यामुळं झणझणीत बनवतीये. आता हे छान फ्राय झालंय. याच्यावर झाकण लावून एक दहा मिनिटं ठेवून देते. मंद आचेवर हे दहा मिनिटं शिजून देते. दहा मिनिटं झालेली आहेत. झाकण काढून बघते. किती छान पाणी सुटलंय बघा मटणाला. मी मीठ वगैरे काहीच टाकलं नाही कारण मॅरिनेट करताना मीठ वगैरे सगळं टाकलेलं होतं. परत एक दहा मिनिटासाठी आहे ना झाकण लावून ठेवून देते. आता आहे ना याच्यामध्ये मी तिखटवाल्या मिरच्या घेतल्या त्या टाकते आणि थोडीशी कोथिंबीर टाकते आणि मिक्स करून हे परत ठेवून देते, कारण मटणाला शिजायला वेळ लागतो.
दहा मिनिटं झालेली आहेत. मटण ते छान तयार होत आलंय. पीस काढून चेक करूया मटण कुठपर्यंत शिजलेलं आहे. थोडं शिजलं पाहिजे अजून. याच्यामध्ये ना मी थोडं गरम पाणी टाकते. मी मसाल्याचंच पाणी बाजूला गरम केलं होतं ते टाकते. आणि आता हे छान हलवून आहे ना एक अर्धा तासासाठी दम देऊन झाकून ठेवते. छान झाकून ठेवते. दहा मिनिटांनंतर आपण बघूया, सॉरी अर्ध्या तासानंतर आपण बघूया. अर्धा तास झालेला आहे, बघूया मटण शिजलंय की नाही. कलर सुद्धा बघू शकताय, बघू शकताय किती छान शिजले.
तोंडाने चेक केलं चालेल?
माझा लेक विचारतोय तोंडाने चेक केलं तर चालेल का. मटण सुद्धा छान शिजलेलं आहे. गॅस बंद करते आणि एक दहा मिनिटं हे असंच ठेवून देते. लेकासाठी वडे बनवते. तेल तापत ठेवलंय. ह्या कढईचं एक केस सांगते तुम्हाला. ही कढई माझ्या जन्माची आहे. मी आईकडनं उचलून आणली आहे तिला. <laughs> आज मी भिड्याच्या कढईत वडे बनवतेय. तेल तापत ठेवलं होतं, बघूया तेल तापलंय का. कडकडीत तेल अजून तापलेलं नाहीये. छान तापलंय. वडा सोडतीये. वडे छान फुगून वरती आलेले आहेत, काढून घेते. मी या जाळीवर मी या जाळीवर काढून घेते, जेणेकरून एक्स्ट्रा तेल असेल ते ह्या टोपामध्ये उतरेल. असेच मी सगळे एक एक करून वडे तयार करून घेते.
बघू शकताय किती जबरदस्त तयार झालेलं आहे. ग्रेव्हीसुद्धा अगदी जबरदस्त झालेली आहे, सुद्धा छान तयार झालेत. मित्रांनो, लेकाचा वाढदिवस होता त्या दिवशी व्हेज बनवलं होतं, म्हणून आज त्याच्यासाठी वडे, हे मटण बनवलेलं आहे, इकडे तांबडा रस्सा बनवला आहे, खिमा बनवला आहे आणि भात बनवला आहे. तर ही Recipe तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या आणि या आमच्याबरोबर आज ताव मारायला. Thank you.